किती राडा झालाय बाई ग रोजच रोजच राडा असतोय नुसता. अहो तिकडं हो की जरा इथं मध्ये काय थांबले झाडते ना मी.
तिकडला झाड की.
आ तिकडचं झाडले इकडे झाडायचे सारखं तिकडं.
मग राहू दे माझं काम चालू आहे जरा नंतर कर.
अहो पण तिकडं थांबा की.
पाणी दे आधी.
मी झाडून घेते ना घ्या तुमच्या हाताने.
हा?
अहो तुमच्या हाताने घ्या.
बरं बरं मला लय भूक लागली मला जेवा वाढ आधी.
स्वयंपाक नाही केला आज सारखा. सारखा की.
अरे काय चाललंय तुझं?
झाडून घेते दिसत नाही का तुम्हाला?
अरे जेवाय वाढ ना आधी मला जायचंय बाहेर जरा.
अहो स्वयंपाक नाही केला म्हटलं ना तुम्हाला बाहेर का आज काहीतरी.
मग काय करीत होते एवढ्या वेळ मग?
आणि रानातली कामं कोण करायची?
काय केलं रानातलं काम तो?
तुम्हाला सांगत बसते आता सगळं. तुमचं रोज काय हे देईन ते देईन ते देईन स्वतःच्या हाताने घेता येत नाही.
जेवाय नाही केलं का? जाऊ का तिकडंच कुठतरी बाहेर?
आता मला काय सांगता जा नाही तर नका जाऊ.
नाही मग लाज नाही का थोडीफार जेवण बिवण करावं काय करावं?
त्याच्यात काय लाजायची दवा? जस काय रोजच काम करू करू बोंब पाडली.
नाही परत घरी येऊ का नको?
चाललेत ना आता जा. उगाच हाताला कुटाला.
नाही थांब तू जे जिरोवाच लागा एखाद दिवशी.
जिरवायसाठीच बायको आणली ना. काही काम तर धंदा करत नाही नुसतं बोंबलत हिंडायला लागत आणि स्वयंपाक केला का आणि हे केला का हाताने गिळताच येत नाही. निघाला आता बोंबलत. अहो कुठं चालले? गेले. सांगायचं तर अजिबात कामच नाही आणि मला हे then ते दे बायकोच नसते अशी करून आणली तुम्ही. बसा बोंबलत हाताने घेऊन खा.
लयच नाटकं चालली तिचे बघावंच लागन. आता तू काय बोलू नको बरं का अजिबात सगळं मी बघतो.
अरे पण आई वरडन तुझी.
ओरडू दे. उतर.
अरे तुला कळतंय का मी काय म्हणते?
अय आई अय आई बाहेर ये.
बया काय झालं ग एवढं ओरडायला काय रे?
ताट आण ताट आण ओवळायचं.
ताटा कोणाला?
कोणाला म्हणजे?
हा मग काय ओवाळायचं?
एवढ्या मोठ्यानं काय झालं वरडायला?
आता तू ताटाच आण म्हणतोय गाडी फिरून.
येऊ की तू सून आणलेली ती ताट आण आणि ओवळू तिला.
ही सून आणली बाई आणि तिचं काय करायचं लोणचं घालायचं काय?
ती तुम्ही करून आणलेली तुम्ही तुझं बघा मला काय माहीत नाही. थोडं पण बरं बघत नाही मला म्हणलं काय सांभाळायचं मी तिला?
यो. अगं बाय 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 का रे एवढा लय पारच असा गरम ज- जळतोय?
अरे तुम्ही मला थोडं पण नीट बघत नाही म्हणलं काय करणार मी? मी नसतो राहत तिच्या बरं.
अगं बाय, काय पोरग बोलत आहे काय चाललंय काय भाऊ भाऊ की म्हणन काय चाललंय तुझे नाटक या नातेवाईकाला मी काय उत्तर द्यायचे?
भाऊ भाऊ किती आणि ती सून मला काहीच सांगायचं नाही.
बायकोच नाही मला मी एकटाच आहे पहिल्यापासून.
काय आत्या एवढं का जोर जोरात ओरडते काय झालं?
हा वय?
ए तू गप बस, शब्द बोलत नाही, गप तिकडे उभा राहा.
तू खाली उतर अशी.
लय काय
नाही आत- आता विचारशील ना का झालंय काय?
तुला नाही कळायचं तर.
कधी नीट बोलले का आतापर्यंत दोन शब्द तरी प्रेमाने? का कधी विचारलं तुला चहा पाहिजे का पाणी पाहिजे का?
मला एक कळत नाही सहा महिने बिना खाता पिता राहिला वय रे.
अरे म्हणून तर असं झालोय मी, आधी तरी नीट दिसत होतो जरा.
आता मग
अरे काट्या उभा केला तर शंभर भरशीन.
नाही नाही तुम्ही तू फक्त तिचीच बाजू घे, कधीच माझा नीट बघितलं नाही तू पण.
पण
ओके
होय बाय.
ही
मी आणले आता मी हिच्यावर राहणार, तिला मला हिच्याकडून सोडचिठ्ठी पाहिजे.
आय, आता हे काय आहे?
हा कुपाया.
ए हे असले नाटक नको करू, गप ओरडू नको अजिबात.
अरे काय तो डोकं फिरलं काय या दोन दोन बघून बाबा पहिली चक होती दुसरी आणली देवा धाव आता मला ने.
तू पण द्यावा घरी जा, मला काय घेणं देणं नाही, माझं चांगलं बघत नाही मी कुणाला चांगलं बघू?
अरे मेल्या मुर्द्या माय तिकीट फाडतो काय वरच हा?
नाही मग तू त्याची बाजू घेते, मी काय करणार मग?
का तुझ्यात राक्षस शिरला काय? हा?
राक्षस बिक्षस काय नाही.
गप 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 हा लोकांचं लेकरू आणलं त्याला रडवितो.
मी नाही आणलं ते तुम्ही आणलेलं आहे, तुमचीच बळजबरी होती लग्न कर म्हणून. मी सांगितलं होतं मला हे आवडते म्हणून, का नाही लग्न लावलं माझं?
अरे
मग कपाटा उभा राहिला.
तुमचीच काय चालले होते, लय हुंडा दिलाय हुंडा दिलाय, घ्या हुंडा तर करा काय करायचं तुम्हाला आता.
अरे संदीप जाऊ दे ना पण.
तू गप गप उभा राहा इथं.
जाऊन दे मग.
मला मला कोणी चांगलं बघ, मला कोणीच चांगलं बघा ना, मी काय करणार मग?
संगीत म्हणती मी कधी नावाने आवाज दिला का तुम्हाला?
तू बोललीच नाही. प्रेम कळतं का? प्रेम आहे का तुझ्याकडे? प्रेमात दोन शब्द आहेत?
ते काय बोलूनच दाखवायला पाहिजे का तुम्हाला?
हा
नाही मी कसं दाखवलं? तू गप घरात झोपते ना फक्त.
ये बया झोपात वावरातले काम तू करतो काय?
नाही कोणी केलं मला नाही माहिती, ज्याला करायचं त्याने करा, रानातले काम करा, कोणते करा ती करा, काहीच घेणं देणं नाही मला.
हे बघ बाई माझा नवरा आहे तू जा इथून निघून.
ए नवरा बिवरा काय नाही, मला सोड चिठ्ठी पाहिजे इथं. तू कशी घ्यायची तशी घे.
आत्या
अरे लाज धर लाज धर.
लाज बीज काय नाही, मला सोड चिठ्ठी द्यायची बास, एवढाच विषय संपला इथं.
हा
नाही तो मी माझ्या इकडे खोली, मी तिकडे जाऊन राहीन तिच्या बरोबर.
आता बापाची खोली आहे. अ, तुला काय वाटलं कमवायचं आणि तिकडे निघायचं तू कसा येतो इथं बघत हिला घेऊन?
ए तसले नाटक करू नको, बॅग भरून निघ, जातो आता. आता या आलेली आहे, मी इकडे राहतो, तुमचं तुम्ही कसं राह तसं राहा.
अरे अरे काय बोलतो काय तिला रडवितो काय बॅग भर म्हणतोय निघ म्हणतोय हा?
अरे तुला पण तिचीच बाजू घ्यायची, मला कधीच नीट बघितलं नाही तुम्ही.
नीट बघितलं नाही म्हणजे काय तुला काय आम्ही हानितोय मारतो काय? नीट बघितलं नाही नीट कसं बघायचं रे तुला?
तू एवढं काय बोलू नको आधीच सांगतोय. कधी विचारलं का प्रेमाने मला धर पाणी कधी चहा, नुसतं घालून पाडून बोलायची सवय लागली तुम्हाला दोघीला पण.
अगं बाई पोराचं काय डोकं बिकं फिरलं काय मला काय कळानाच काही हिच्या नादात येडा बेडा झालाय.
येडा वेडा नाही झालो अजिबात. मी सांगितलं होतं मला त्याच्यावर लग्नच करत नाही, का लग- बळच लग्न लग्न लावलं माझं?
आमचा गुन्हा झाला काय?
गुणाचे भोगा तुम्ही आता शेवटपर्यंत. ती
हा म्हणून आमची चर्चा होत अशी इज्जत काढतो काय?
ती तुम्ही ठरवा, मला काय म्हणायचं नाही आता.
हा तुला लाज आहे का? तिने बॅग भरली ती उद्या तिच्या भावाला यायला बोलून घेतलं काय करायचं रे? तिच्या घरच्या आल्यावर काय उत्तर द्यायचे?
काहीच नाही, तुम्ही दोघे तिकडे जा, आम्ही दोघे इथं राहतो, काय कोणाला बोला संबंधच येत नाही.
हा? काय शेपारल्यावानी वागवतोय बाई माया बीपी वाढलाय हे मेल्यामुळं काय शिकलाय काय कोणाचं ऐकून आलाय हा
नाही काहीच नाही शिकलो मी कोणाचं.
एवढा शिन करतोय का डोक्याला चक्कर आ- यायला लागली मला.
मला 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 कोणी सांभाळत नाही, मी कशाला कोणाला सांभाळू? मला कधी विचारलं का काही? काय विचार
अरे काय तो या भेजाचं पाणी झालं काय?
हा बाई, दाजीचा माझच उतरीत होता तो
यांना कोणी बोलला इथं?
काय गोळ केला दाजीने?
अरे तिने फोन केला असेल बाबा आतून ती गेलती ना आत.
तिला तर एकदा सांगतोच मी नंतर. का हो लय दिवसातून चक्कर आणले आज?
काजल कुठे आहे?
आहे ना घरात.
काजल
दादा
काय झालं
काय झालं गाड्या?
यांना विचार काय केलं यांनी?
दाजी काय भानगड आहे दाजी?
बानगड बिनगड काय नाही, ही मी दुसरी बायको करून आणलेली, तुमची तुम्ही घेऊन जा आणि काही सांभाळा ते सांभाळा.
सांभाळ म्हणजे नाटक करता काय?
मग नाटकात काय संबंध आहे?
मग
कधी नीट बघत नाही मला, काय नाही, काय ठेवायची इथं?
कशात काय बिघडलं पण?
तिलाच विचारा ना तुम्ही.
हा
कधी प्रेमात दोन शब्दात का कधी चहा पाणी नीट दिलंय मला, सारखं घालून पाडून बोलायचं म्हणलं कसं सांभाळायचं मी?
अहो तीन महिन्यात काय दाजी हळूहळू हळूहळू सुधारण किती तरी आणि बारीक आहे चट सांभाळून घेईन तुम्हाला.
काय बारीक सारखे घरात झोपतीन, काय करायचं बरं मी?
अहो दाजी तुम्हाला लाज वाटते का? तीन महिने नाही झाला आणि लग्नाला तुम्ही ही नाटकं करतात हा?
तीन महिने काय राव, माझी सहनशक्ती सगळी संपलेली आहे, मला आता तिच्यावर राहू शकत नाही मी. तुम्ही
राहू शकत नाही म्हणजे तुम्ही करायचं काय ठरवलं एकदम?
सोड चिठ्ठी द्या मला, काहीच नको दुसरं.
सोड.
काजल कुऱ्हाड बघतोय ना दाजीकड.
ए ओ, पाहुणं गपासा जरा शांतील जरा.
ओ ही सा- सांभाळा बरं का हे तुमचं
ए
गपा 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 जरा जरा गप धरा गपरा.
ही. ही तुमचं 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 बी नाही नीट सांभाळा, आताच सांगतोय.
नीट राहायचं नीट. बेन माझे
मग बरोबर आहे त्याच.
काय बरोबर आहे?
मग पाहुणं काय ठरवलं नेमकं तुम्ही?
ठरवायचंच काय नाही, सोड चिठ्ठी पाहिजे मला. मी याच्यावर
सोडचिट्टी काजल कुऱ्हाड आण!
ओ पाहुणं गपासा जरा.
ए, जामधर सुटत ए! हं.
अय, ए, हे कसले नाटक तंगडच मुडील माझ्या परत दारात पाव ठेवला तर.
दगडांपुढे ए, तू सोड मला सोड.
ओ पाहुणं बा झालं बा झालं.
च्या.
परत जर माया परत माझ्या दारात पाव ठेवला ना
माझी बहीण म्हणजे का तुम्हाला भिकारी वाटली काय?
टंगड मोडीन टंगड. परत जर नीट बोलायचं इथं आलं तर.
दगडा मुडी मीच तोडतो तिकडे. काजल आण कुऱ्हाड आणतो.
ओ गबसा गबसा गबसा
सोड मला.
जाऊ दे ना.
जरा गबसा.
ए कोण रे तू मध्ये बोलणार येईन?
जाऊ द्या ना. तुम्ही असं कसं काय माझ्या भावासंग बोलता हो?
मग कसं बोलायचं? तुला नीट बोलता येतं का?
अहो पण मोठे आहेत ते तुमच्यापेक्षा, असं कसं बोलता तुम्ही?
हा.
बरं गप रे बाबा तू तर.
हिच्यामुळेच झालंय सगळं. कशाला आली काय ना माझ्या दारात?
माझ्यामुळं नाही झालं, मला जेवढं सांगितलं मी तेवढंच केलंय.
ए कोण रे तू मध्ये बोलणार आहे आमच्या बा?
आवाज वाढवायचा आवाज वाढवायचा नाही माझ्यावर. काय
आवाज वाढ म्हणजे?
हो थांब दादा, दादा थांब.
आवाज कमी करून बोलायचं, रुबाब लावायचा नाही
ए दादा थांब.
दादा थांब तू.
मागवायचं, कळलं ना?
थांब तू नेमकं काय झालंय आपण बघू. पाहुणं नेमकं काय झालंय सांगा बरं.
नेमकं काय झालं, ही कधीच माझं ऐकत नाही अजिबात, घरातलं काम बी करीत नाही.
हा
हा काय करायचं मी?
हा.
हि- हिला हिला शिकवायसाठी मी ही दुसरी माझी मैत्रीण घेऊन आलोय.
नाही त्याला काय असं होय. हा हा हा.
ही तुमचं तुम्ही नीट समजून सांगा तिला एकदा.
मैत्रीण?
परत परत जर हिने असं केलं तर मी ठेवणार नाही, आताच सांगतो. सरळ सरळ सोडचिठ्ठी घेईन.
अरे तू ती मैत्रीण आली आणि हे अद्दल घडवायला गेला पण आपल्यालाच अद्दल घडायची बारी आली होती ना आता.
काय आधार कार्ड संबंध आहे?
मग एवढे पार काट्यान कुराडे घेऊन आले नाही आपल्या.
अहो मावशी, समज असतो ना, किती दिवस यांनी सहन करायचं?
हि- हिने शिकेल असेल ना काही.
सांगितलं यांनी मला ही काय काय करती, जेवायला नीट वाढत नाही, नीट तोंडाने बोलत नाही, कवर सहन कर.
काय?
नवरा आहे ना, नवऱ्याला माणसात तरी इज्जत द्यायची ना.
बर जाऊ दे पाहुणा आता चुकला असेल गॅस सांभाळून एवढी वेळेस, पुढच्या वेळेस नाही चुकी होती तिच्याकडून.
नाही तुम्ही म्हणताय तर एवढा वेळ ठेवतो तिला, परत परत सांगायची गरज नाही पडली पाहिजे तिला, आताच सांगा.
बरं जाऊ दे ना बाबा. ए बाई जा तू आज जा आणि चहा ठेव पाहुण्यांना जा बरं.
ओ
हा म्हणलं तुमचा चहा फी काय?
नाही दादा थांब की.
दादा चहा प्यावा लागतं लय गरम नको आता.
नाही आले तर आले तर चहा पी पिऊन जा.
बहिणी दारा दारा
जा
बसा.
चहा पिऊन जा बस.
बाया जा.
बस ग.
अहो ज्याचं लग्न होतं त्यालाच कळतं काय असतंय काय नाही.
अहो पण दाजी असं असतं का? मी आज तुमचं डोकं फिकं फोडलं मग तुम्हाला कळायचं का मग?
हा फार डोक्यावर आले लगेच तुम्ही पण.
जाऊ द्या.
अरे पण तो पण
बरं जाऊ दे ना आता झालं गेलं
ज्या झालं
नाही नाही
झालं ना.
गेलं द्या सोडून आता.
अरे पण तो पण असं नाटक रचलं की खरं वाटलं ना मला सुद्धा माय बीपी वाढला असे नाटक करतात वय.
नाही नाही यो आमचा भाऊ लयच गरम तिथूनच काठीन कुऱ्हाड घेऊन म्हणलं नको पाहुणं जरा काहीतरी गुंडी केली असेल पाहुण्याने चल आपलं जाऊन विचारपूस करू.
जाऊ द्या आले तर चहा बी प्या आता.
बरं बरं चालतंय ओके.